मनसेचा आज मुंबईमध्ये prti mahapalika sabhagruh याचं आयोजन केलंय आणि संध्याकाळी 5 वाजता हे प्रति सभागृह भरणार आहे. मनसेकडून सर्व राजकीय पक्षांना यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. भाजपनं प्रति सभागृहामध्ये सहभागी होण्यासाठी नकार दिलाय, तर आदित्य ठाकरेंनाही निमंत्रण देण्याला भाजपनं आक्षेप घेतला. विधिमंडळ अधिवेशनामध्ये बसतात, मग इथे काय अडचण आहे अशी माहिती नाहीये, तर मनसे नेते देशपांडे यांना भाजपला हा टोला दिलाय.
त्यांनी असं म्हटलं की तुम्ही उबाठाला बोलवलं आणि उबाठाचं काय काम खराब आहे वगैरे, म्हणून आम्ही या सभागृहात येणार नाहीये. मला माहीत नाही, म्हणजे विधानसभेच्या सभागृहात पण उबाठा आहे, पण तिकडे तुम्ही बसता त्यांच्याबरोबर, इथे काय प्रॉब्लेम आहे मला कळला नाही. ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये. आम्ही मुंबईच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी हे बोलवलेलं सभागृह आहे आणि आम्ही हेही म्हटलेलं की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊया.
Zee 24.